काय केळी घेऊन येत आहे का?
अरे संमेलन असंच होतं बरं का.
काय म्हणाल भाऊ, आज आषाढी निमित्त?
आषाढी निमित्त विठुरायाच्या चरणी महाराष्ट्राला सदैव सदाराम सुफलाम राहो, निसर्गाची साथ शेतकरी शेतकरी बळी राजाला राहो. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त फराळाचं, चहाचं आणि पाणी असं वाटप दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा करत आहे.
किती फराळ केलं वाटप आज?
जवळपास दीड क्विंटलचा आम्ही साबुदाणा वाटप केला आहे, पाच हजार चिक्की वाटप केलं आहे आणि फरा फराळा फराळाचं चिवडा असेल, चहाचं वाटप असेल, एक दहा हजार चहाचं वाटप केलं.
कितवं वर्ष आहे आपलं वाटण्याचे?
तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष. यापुढे कंटिन्यू करू?
हो, अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त.
सर्व भाविकांना काय शुभेच्छा देतो?
हेच शुभेच्छा की सर्वांना आरोग्यदायी जीवन लाभो एवढीच विठुरायाच्या प्रार्थना.